वास्तुशास्त्रानुसार खालील वस्तू घरात ठेवल्यास नकारात्मकता वाढू शकते किंवा प्रगतीमध्ये अडथळे येऊ शकतात. तुटलेले आरसे किंवा काचेच्या वस्तू घरात ठेवू नयेत. असे मानले जाते की यामुळे नकारात्मक ऊर्जा पसरते आणि आर्थिक नुकसान होऊ शकते. घड्याळ वेळेचे आणि प्रगतीचे प्रतीक आहे. बंद पडलेले किंवा तुटलेले घड्याळ घरात ठेवल्यास आयुष्यातील प्रगती थांबते किंवा चांगली संधी हातातून जाते. तुटलेले फर्निचर, भांडी. चिडलेले, तुटलेले फर्निचर किंवा फुटलेली भांडी नकारात्मकता दर्शवतात. त्यांचा त्वरित त्याग करावा. युद्धाची चित्रे. कोणत्याही युद्धाची चित्रे घरात लावल्यास कुटुंबातील सदस्यांमध्ये कलह, भांडणे आणि तणाव वाढतो. बुडणाऱ्या जहाजाचे, होडीचे चित्र. हे चित्र आर्थिक नुकसान आणि दुर्दैवाचे प्रतीक मानले जाते. दुःखी किंवा उदास चित्रे. उदास किंवा एकटेपणा दर्शवणारी चित्रे घरात नकारात्मकता आणि नैराश्य आणू शकतात. वाघ, सिंह किंवा इतर हिंसक प्राण्यांची चित्रे घरात ठेवल्यास घरातल्या लोकांच्या स्वभावात हिंसक वृत्ती वाढू शकते. काटेरी झाडे घरात ठेवल्यास तणाव, वादविवाद आणि आरोग्याच्या समस्या वाढू शकतात. अशी झाडे घरात ठेवण्याऐवजी घराबाहेर ठेवावीत. निरुपयोगी किंवा न वापरलेले सामान घरात ऊर्जेचा प्रवाह, एनर्जी फ्लो थांबवते आणि नकारात्मकता साठवते. घरातून अनावश्यक वस्तू त्वरित काढून टाकाव्यात. बादली नेहमी भरलेली ठेवावी.